की बौद्धिक जी मानसिक आपल्याला ताण येतो तो घालवत चला, मित्रांशी बोलत चला. टेन्शन आहे मित्रांशी बोला, मैत्रिणींशी बोला, कोणाशीही बोला, पण बोला. ठीक आहे, की एखादा संडे निवांत राहू द्या ना, काही गरज नाही, पण फक्त शेड्यूल तेच ठेवा. 6 ते मे बी 6 ते 11 जो पण अभ्यास करायचा आहे, 7 ते 11 जो पण अभ्यास करायचा आहे, ते शेड्यूल तसंच राहील. त्याच्यामध्ये मी रिलॅक्स करेल, पण ते शेड्यूल तसंच राहील, याची काळजी घ्या. आणि त्यामुळे काय होईल की तुमचा मानसिक ताण खूप वाढणार नाही, त्याच्यामुळे तुमचं जे नुकसान होणार आहे पुढचं ते कमी होईल. चांगल्या चांगल्या गोष्टी बघा, चांगले सिरियल्स बघा, नेटफ्लिक्सवर सुद्धा चांगल्या सिरीज आहेत, चांगल्या सिरीज बघा. फालतू जिथे टाइमपास होईल अशा गोष्टी बघू नका. फ्री सबस्क्रिप्शन आहे, बऱ्याच मित्रांनी घेतलेलं असतं, तो म्हटला ही बघ, नाही. बऱ्याच अशा गोष्टी बघा ज्याच्याने तुम्हाला सामाजिक जागृतीचा काही संदेश मिळतो, अशा मूवी बघा. ठीक आहे, मी म्हणत नाही की एंटरटेनिंग मूवी बघू नका, पण तुम्ही जर तो डिप्लोमॅट मूवी बघितला त्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरण मिळतात की कशा पद्धतीने एखाद्या माणसाने ठरवलं तर तो दोन देशांमधले बिघडलेल्या संबंधांनंतर सुद्धा एखादं चांगलं काम घडवून आणू शकतो. आर्टिकल 15 बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर ते पाताल लोक एकदा बघा, त्याच्यातले शिव्या शाप थोडे सोडून द्या. आणि एखादी चिकाटी किंवा जिद्द कशी असते एखाद्या माणसाला तिकडे जाऊन तो कसं काम करतो, नॉर्थ ईस्ट किती कठीण कार्यक्रम आहे याच्या बाबतीत बघा. म्हणजे तुम्हाला ती जाणीव निर्माण होईल. जेव्हा तुम्ही लिहिता की नागालँडचे प्रश्न काय आहे, तेव्हा तुम्हाला माहिती पाहिजे की हे प्रश्न ज्वलंत प्रश्न आहे, मणिपूरमधल्या दंगलींचं काय चाललंय ते तुम्हाला माहिती पाहिजे. ह्या गोष्टी बघा, ठीक आहे. आणि चांगल्या चांगल्या गोष्टी बघा, वेब सिरीज किंवा जसं मी म्हटलं महाभारत, छत्रपती शिवाजी महाराज बघा, संभाजी महाराज बघा, खूप चांगल्या सिरियल आहे, त्याच्यातले वाक्य खूप चांगले आहे. मी एक ती नोट केली होती, ते नोट करून ठेवायचं, ठीक आहे. काही झालं की ते चांगलं वाक्य असलं की डबल कोट मध्ये करून ठेवायचं. एखाद्या वेळेस मला जास्ती हौस आली तर ते मी त्याचं कवितेत रूपांतर करायचो इकडे तिकडे करून, आणि मग माझं नाव लिहून टाकायचो. पण लिहिणं आवश्यक आहे, ठीक आहे. तर अशा गोष्टी जमवून ठेवा. आणि मी अजूनपर्यंत पेज काढलं नाहीये, ना फोटोग्राफीचं काढलंय ना कवितेचं काढलंय, मला माहित नाही भविष्यात काढेल का नाही. पण जर मी काही चांगलं लिहिलं तर मी ते सगळं टाकत असतो. तर असं व्यक्त व्हा, व्यक्त जितके व्हाल तितका बांध फुटणार नाही. मी नॉर्थ ईस्टला होतो, शिमलामध्ये होतो, बीआरओ काम करतं, बीआरओचं काम खूप चांगलं मानलं जातं. मी तिथे विचारलं की नॅशनल हायवेपेक्षा बीआरओचं काम चांगलं काय आहे, तर त्यांनी मला सांगितलं की इथे काय असतं की पर्वत असतात मोठे मोठे, तर पर्वतावरून पाणी येतं, पाणी नाल्यामधून जेव्हा जातं तेव्हा ते निघून जातं, छोटे छोटे नाले बनवलेले असतात आजूबाजूला. तिकडे तसं नाहीये, तिथे डायरेक्ट रोड असतो, आणि जेव्हा डायरेक्ट रोड असतो तेव्हा वरतून सगळा फ्लो येतो आणि वाहून जातं रोड पण. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या सेफ्टी वॉल्स आपण दिले पाहिजे आपल्या डोक्याला, आपल्या मनाला. आणि मन म्हणजे कोणाबरोबर पण व्यक्त व्हा, आपण व्यक्त व्हा. शिवाजी महाराजांची मूर्ती इथे कोथरूडला, माहिती तुम्हाला, कोथरूडला एक मूर्ती आहे मोठी, त्यात हा एकदम तिथे एकदा मी तिथे गाडी घेऊन गेलो, गाडी लावली, हेडफोन लावले, मी गप्पा मारतोय, हे चांगलं नाही झालं महाराज, असे लोक आहे जगामध्ये, इतके नीच लोक आहे, कसं काय जगायचं आम्ही.
लोकांना वाटतं फोनवर बोलतोय, आपण कोणाशी बोलतोय, महाराजांशी बोलतोय. ठीक आहे, आपल्याला माहिती कोणाकडे तरी व्यक्त व्हावं लागेल ना. घरच्यांना सांगितलं, घरच्यांना ताप येतो की अरे काय चाललंय बाबा, त्याच्यापेक्षा असं मोकळं व्हा. ते तुम्ही तर एक गोष्ट ऐकली ना की 5 लोकांबरोबर ते बोर्ड ऑफ डायरेक्टर बरोबर मी निर्णय घेतो, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले वगैरे, तर हे जास्त होतं. पण असं करा, माझं म्हणण्याचा अर्थ एवढा आहे की व्यक्त व्हा, मित्रांना बोलवून घ्या, त्यांच्याबरोबर बोला, जे इरिलिव्हंट आहे MPSC त्यांचा काही संबंध नाही. तो आला त्याच्यासमोर, अरे लय निष्प्रक रे, असं असं केलं, मी या नोट्स बनवल्या, त्या चोरून घेतल्या, मी आन्सर लिहिले, ते घेऊन गेला, ते वापसच दिले नाही, पेन पण मला मुद्दाम चुकीचा सांगितला, माझं अक्षर खराब झालं आणि हे पण कमी होऊन गेला स्पीड. जाऊ दे, मी आहे ना, तू अभ्यास कर. तो अर्धा तास यायचा मित्र माझा, शाळेतले मित्र मी बोलवायचो कायम, त्यांच्याबरोबर बसायचो. मग त्यांना अर्धा तास झाला की मी सांगतो चल चल निघ आता, मला अभ्यास करायचा. आणि सर्वात जास्त यश मिळाल्यावर त्याच लोकांना तुमचं कौतुक असतं, कारण त्यांनी तुमचा स्ट्रगल पाहिलं आहे, त्यांना माहिती की तुम्ही कोणत्या स्ट्रेस अंतर्गत गेले, त्याच्यामुळे त्यांना लाख कौतुक असेल तुमचं. पेपरला येऊ 17 जण फोन करतील, कुठून कुठून ऑस्ट्रेलिया वगैरे मधून फोन आलाय मला, अरे भाई तू शाळेत होता, ठीक आहे. पण ते ओळख झाल्यावर, ओळख व्हायच्या आधी किंवा पराक्रम गाजवायच्या आधी जे तुमचे आहे ना ते तुमचे. त्याच्यानंतर गाव येईल जवळ, संबंध जपता आले पाहिजे आणि स्ट्रेस करून मोकळे व्हा. स्ट्रेस आला ना रिलीज कर, जास्ती डोक्याला ताण नाही घ्यायचा. नाही वाटलं ना आज अभ्यास करावं, सिंहगडावर जाऊन फिरायला जाऊन, ते कोणतं डॅमला जाऊन, मुळशी डॅमला जाऊन, बारावीला जाऊन, कुठेही जाऊ नये, पण जाऊ नये. आणि घरच्यांना जास्ती ताण देऊ नका, तनतन करायची नाही. फोन आला तर माझीही व्हायची असं नाहीये, आपल्याला स्ट्रेस असतो, मग तो आपण घरच्यांवर आउटबस्ट नाही करायचं. ते एक वेगळं युद्ध लढताय, आपण एक वेगळं युद्ध लढतोय, त्याच्यामुळे याची जाणीव ठेवा आणि व्यवस्थित बोला, कन्वे करा. काही अडचण असेल तर कन्वे करा की ही अडचण आहे, असं असं होतंय, मला समजत नाहीये, कळत नाहीये. मे बी ते येऊन भेटतील किंवा बोलवतील की 2 दिवस घरी येऊन जा, तू रोटी खा, जाडजूड हो, मग जा, असं होईल. तसं करा, पण थांबू नका. आणि एक लक्षात ठेवा, ही परीक्षा लार्जर दॅन लाईफ करू नका. नाही झालं, तुम्ही जे शिकले तेवढं कोणीच शिकत नाही, तेवढी माहिती कोणीच घ्यायची तसदी घेत नाही, सगळे रोबोट आहे. तुम्ही जे शिकले त्याच्यामुळे तुम्ही माणूस झाले, त्याच्यामुळे जिथे माणसाला किंमत आहे तिथे तुम्हाला किंमत मिळेल, जर नाही आहे तर नाही मिळणार. त्याच्यामुळे हे टेन्शन घ्यायचं नाही. माझा अटेम्प्ट झाला, एक लिमिट लावायचं स्वतःला की इतके अटेम्प्ट मी देईल, नाही झालं मी काहीतरी दुसरं बघेल. ऑप्शन बी कायम ओपन ठेवा, मागचे दरवाजे बंद करू नका. ठीक आहे, मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. की 18-14ला इंजिनिअरिंग सुटलं, त्याच्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या पुस्तकाकडे ढुकलो सुद्धा नाही. 18ला ते म्हटले की हा ठीक आहे स्टार्टअप, ठीक आहे. मग इकडे गेलो, एन्व्हायरमेंट मध्ये गेलो, ते माझा आवडता विषय कारण तिकडे गेलो, तिथे मला येत होतं सगळं, ठीक आहे, हा ऍक्ट तो ऍक्ट, असं ऍक्ट तसं ऍक्ट, ठीक आहे, पण दरवाजे बंद नाही केले. अजूनही गेलो, स्टार्टअप कंटिन्यू केला, यश आहे, ठीक आहे. तर ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवा की कुठून मागे फिरायचं, कुठे किती पुढे जायचं, ठीक आहे. बाकी धन्यवाद, आपण बोलतच राहू, मी मध्ये मध्ये येऊन तुम्हाला भेटत राहील जिथे जिथे वेळ मिळेल.